नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. लहान वयात मुलांचे लग्न झाल्याने त्यांच्या आरोग्यावर, मानसिक विकासावर आणि आनंदी जीवनावर परिणाम होतो. लहान वयात लग्न केल्याने संपूर्ण समाजात मागासलेपणा निर्माण होते, जे शेवटी समाजाच्या प्रगतीत अडथळा निर्माण करते. कायद्यात लग्नाचे वयही निश्चित करण्यात आले आहे. भारतात कायदेशीर विवाहासाठी मुलांसाठी एकवीस वर्ष आणि मुलींसाठी अठरा वर्ष किमान वय निश्चित करण्यात आले आहे. त्यामुळे या विवाहित वयापेक्षा कमी वयाच्या मुलांच्या विवाहाला बालविवाह असे म्हणतात. अशा प्रकारे बालविवाह म्हणजे लहान वयातच मुलांचे लग्न लावून देण्याची चुकीची प्रथा आहे. बालविवाह कायद्याने गुन्हा असला तरी अद्यापही बालविवाह सुरू असल्याचा प्रकार समोर आला. बीड जिल्ह्यातून धक्कादायक माहिती समोर येत आहे. अन्य जिल्ह्यांमध्ये जाऊन बालविवाह केले जात असल्याचे बीड जिल्ह्यात मागील वर्षभरात तीनशेपेक्षा जास्त बालविवाह झाले, तर दोनशे अठ्ठावन्न बालविवाह थांबवण्यात जिल्हा प्रशासनाला यश आले आहे. धक्कादायक म्हणजे जिल्ह्यात विवाह न झाल्यास अन्य ठिकाणी जाऊन विवाह करण्यात आल्याचे देखील समोर आले आहे. बीड जिल्ह्यात जितके बालविवाह रोखण्यात यश मिळाले आहे, त्यापेक्षा अधिक बालविवाह झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. बीड जिल्ह्यासाठी सध्या ही बिकट परिस्थिती आहे. आकडा कमी होण्याऐवजी वाढत चालला आहे, त्यासाठी चिंतेचीच बाब आहे. बीड जिल्ह्यात यावर्षी दोनशे अठ्ठावन्न बालविवाह थांबले आहेत, तर अठरा जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. बीड जिल्ह्यात सामाजिक व आर्थिक परिस्थिती पाहता बालविवाह होताना पाहायला मिळत आहे. जेवढी जास्त जनजागृती होईल तेवढ्या तक्रारी जास्त येत आहेत. ज्या मुलींचे बालविवाह झाले आहेत यामागची मूळ कारणे म्हणजे स्थलांतर, गरिबी, सिंगल कुटुंब ही एक समस्या आहे. नोकरदार चांगला मुलगा आला तर लग्न लावून दिले जातं. मुलींची संख्या कमी असल्यामुळे पैसे देऊन देखील लग्न केली जातात. दरम्यान बीड जिल्ह्यात ग्रामीण भागासह शहरी भागात देखील मोठ्या प्रमाणात बालविवाह होताना दिसत आहे. अनेक वेळा प्रशासनाकडून आवाहन केले तरीही लोक ऐकत नाही. त्यामुळे ही समस्या कमी होण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना केल्या जातात. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात जर विवाह नाही झाला तर दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन विवाह होत असल्याचे देखील धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आरोग्य विभागाच्या प्रजनन व बाल आरोग्य पोर्टलवरील नोंदणीनुसार गेल्या वर्षभरात अठरा वर्षाखालील बारा मुली गर्भवती झाल्याचे आढळून आले, तर तब्बल अकरा मुलींची प्रसूती झाल्याचं दिसून आलं. या मुली तेरा ते सतराव्या वर्षी वयोगटातल्या आहेत. आरोग्य विभागाच्या आर सी एस पोर्टलवर गर्भवतींच्या नोंदणीत अल्पवयीन मुलींच्या पतींचे नाव देखील नोंदवण्यात आले आहे. यावरून मुलींचे बालविवाह झाल्याचे यातून दिसून आलं आहे.